इकॉनॉमी, त्या इकॉनॉमीमध्ये मला वाटतं एकीकडं आपण ज्याला धनसत्ता असं म्हणतो आणि दुसरीकडं आपण बलसत्ता असं म्हणतो. मला वाटतं या ज्या सत्ता आहेत, मग अनेक सत्ता आहेत, पण त्यातल्या तुम्हाला मी दोनच सांगितल्या. म्हणजे एकीकडं धनसत्ता आहे, दुसरीकडं बलसत्ता आहे. पण या दोन सत्तेपेक्षा अधिक कुठली श्रेष्ठ सत्ता असेल तर मित्रांनो ती असते ज्ञानसत्ता. मला वाटतं हे कोण म्हणालं तर हे बिल गेट्सचं वाक्य. म्हणजे बिल गेट्स सारखा माणूस जर इतका मोठा बलाढ्य असेल, इतका मोठा धनसत्तेनं मोठा असेल, पण त्यानं सुद्धा हे मान्य केलेलं आहे की बलसत्तेपेक्षा आणि ज्ञानसत्तेपेक्षा श्रेष्ठ काय असतं तर ती ज्ञानसत्ता श्रेष्ठ असते. म्हणून आपण अशा एका सत्तेमध्ये आता प्रवेश करताय की आपण या ज्ञानसत्तेचे एका अर्थाने वाहक आहोत किंवा या ज्ञानसत्तेचे आपण एका अर्थानं आता चालक म्हणूया किंवा आपण ज्ञानसत्तेमध्ये असणारे भागीदार आहेत असं आपण म्हणू. मला वाटतं मित्रांनो, आता ही जी काही संबंध व्यवस्था आहे, मला वाटतं आपण तुम्ही तुमच्या घरातून तुमच्या माझ्यामधलं आता कितीतरी अंतर आहे, हे अंतर आपण ज्या माध्यमातून आपण जवळ येतोय किंवा ज्या माध्यमातून आता हे शक्य आहे, म्हणजे कधी आपण कल्पनाही केली नसेल की आपण या पद्धतीनं सुद्धा बोलू शकतो, या पद्धतीनं आपण शिकू शकतो, या पद्धतीनं आपण ज्ञान मिळवू शकतो किंवा या पद्धतीनं आपण संवाद करू शकतो. असं कदाचित लहानपणी जर आपल्याला असं स्वप्न पडलं असतं तर आपल्याला वाटलं असतं की हे स्वप्न खोटं आहे. पण ही जी दूरदृश्य प्रणाली आता जी आहे त्या माध्यमातून आपण जो संवाद करतोय हा एका अर्थानं माहितीचा आणि तंत्रज्ञानाचा असणारा मित्रांनो हा एक महामार्ग. आणि हा जो महामार्ग आहे, आता नेहमी म्हणतात हे तंत्रज्ञानाचं युग आहे, आता म्हणतात हे माहितीचं युग आहे, आणि हे खरं आहे. म्हणजे माहितीचं जसं युग आहे, हे जसं तंत्रज्ञानाचं युग आहे, तसंच हे ज्ञानाचं सुद्धा युग आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. त्यामुळे माहितीवर प्रोसेस करणं, माहितीवर प्रक्रिया करणं, माहिती म्हणजे ज्ञान नसतं. बऱ्याच वेळा आपण माहितीला ज्ञान समजतो, म्हणजे माहिती म्हणजे ज्ञान नाही किंवा नुसतं तंत्रज्ञान म्हणजे सुद्धा ज्ञान नसतं. कारण आता जरी माझ्याकडे मोबाईल असला आणि तुमच्याकडे जरी असला तरी मोबाईलचं सगळंच तंत्रज्ञान आपलं माहिती नसतं. त्यामुळे ज्ञान ही गोष्टी वेगळी असते आणि माहिती ही गोष्टी वेगळी असते. त्यामुळे बऱ्याच वेळा आपण शब्दातले अर्थ जरी नीट समजून घेतले तर आपण त्या शब्दांच्या मुळाशी गेलो तर त्या शब्दांचे अर्थ आपल्याला कळायला लागतात. त्यामुळं आताचा जो आपला मार्ग आहे, पुढचा जो मार्ग आहे हा माहितीचा महामार्ग आहे आणि या माहितीच्या महामार्गावर आपणाला असणारं जे ज्ञानाचं सामर्थ्य आहे ते ज्ञानाचं सामर्थ्य मला वाटतं अतिशय महत्वाचं आहे आणि ते अतिशय अनन्यसाधारण. म्हणजे आपण नेहमी मगा म्हणालो की नॉलेज is power असं म्हटलं जातं.
कारण आज जगभरात भारतीय जेव्हा तुम्हाला जे दिसत आहेत, अमेरिकेत दिसत आहेत, सिलिकॉन व्हॅलीमध्ये दिसत आहेत, हे तिथं गेलेली सगळी माणसं कशाच्या जोरावर गेलीत, तर ती केवळ त्यांच्याकडं असणाऱ्या नॉलेजच्या जोरावर गेलीत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आता ज्ञानाच्या कक्षा रुंदावलेत किंवा ज्ञानाच्या खिडक्या आता इतक्या उघडल्या गेलेत की एक काळ असं होतं की आता PhD करायचं म्हटलं तर ग्रंथालयात गेल्याशिवाय पर्याय नसायचा आणि ग्रंथालय सुद्धा इतकी दूर दूर असायची, ती जिल्ह्याच्या ठिकाणी असायची. आता तुमच्याकडं असणाऱ्या या माध्यमांच्या साहाय्यानं एका क्लिकवर तुम्ही देशभरातली आणि जगभरातली सगळी ग्रंथालयं त्याच्याशी जोडले जाऊ शकता आणि त्यातून तुम्हाला ज्ञान मिळू शकतं. हे एका एका क्लिकवर आता होऊ शकतं. त्यामुळे मला वाटतं की आता PhD करणं फार सोपं आहे. कारण मला जेव्हा अनुभव आले होते, मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका पुस्तकासाठी मला दुर्गा भागवतांचं एक लोकसाहित्याचं अंतरंग नावाचं पुस्तक पाहिजे होतं. ते पुस्तक मला बरेच बरेच महिने मिळत होतं, वर्षभर पुस्तक ते मिळत आणि ग्रंथालयात जाऊन सुद्धा शोधून सुद्धा पुस्तक सापडत. म्हणजे पुण्यातली महत्वाची असणारी पुणे नगर वाचन मंदिर असेल, आपल्या विद्यापीठाचं जयकरचं ग्रंथालय असेल किंवा महाराष्ट्र साहित्य परिषदचं ग्रंथालय असेल, पुण्यातलं शासनाची चांगली ग्रंथालय, मी अनेक ठिकाणी या पुस्तकांचा शोध घेतला, पण पुस्तक मला मिळालं नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. पण साहित्य परिषदेच्या असंच एका ग्रंथालयात मी गेलो आणि सहज सहज मी त्या ग्रंथपालला विनंती केली आणि मला परवानगी मागून मी आत गेलो आणि शोधता शोधता ते पुस्तक माझ्या हातात आलं. आणि तो जो काही आनंद असतो, कित्येक दिवस मी पुस्तक मिळवत होतो पण मला मिळालं नाही. तसं आता राहिले नाही मित्रांनो. कारण तुम्हाला आता हे ज्ञान